अयो गोळा उठलं गे. अरे बंटी इकडे कुठे तू घरात बॉल खेळतोय? ह्याचा मुर्दा गे, डोळा घालवला डोळा गे. आता ये तू, ये इकडे बंटी, इकडे तू, इकडे तू बंटी पाहिला. हा भाजी निवडत होती कसली, डोळ्यावर बॉल घातला. आता ये इकडे, तुला जेवायलाच येत नाही. मम्मी मम्मी लागलं का मम्मी? मी मी इकडे टाकायला लागलेलो, तुझ्या डोळ्यावर लागलं मम्मी. अरे मुर्द्या, तुला घरातच खेळायला एवढं मोठं बाहेर पटांगण तिकडे जायचं ना उलटायचं. हा इथं मी भाजी निवडते, तिकडे तू इकडे लवकर, इथं माझ्या हाताखाली ये. हा तुला चांगला कणिक टिमल्यावर टिमते रा मुर्द्या. गोळा उठला ह्याला, इकडे तू पळतोय कुठं? हा बॉल हाणला, आईला उठवावं हे करावं पाणी द्यावं, कुशाल पळून गेले. ये तू जेवायलाच ये, जेवायला ये, मी तुला ना जेवायलाच देत नाही. बंटीचे बाबा आलात का तुम्ही? झालाय स्वयंपाक, तुम्हाला जेवायला वाढते. बंटी दिसला का हो तिकडं? काय झालं का मगाशी ना माझ्या डोळ्यावरच बॉल त्याने टाकला माहितीये का? अहो कसला डोळा दुखत होता, लय डोळा आणि का काळा निळा झालता. आता कुठं झालं? हा थोडासा उसरलाय बघा, नाहीतर लय काळा निळा झालता. म्हणलं आता ये इकडं, म्हणलं तुला चांगला हानते म्हणलं मुर्दे. हा घरात बॉल खेळतोय म्हणलं तुला जेवायलाच देत नाही. आणि हो का मला मी हाणन म्हणून सनी बिवून सनी गेला पळून सनी. म्हणलं जेवायला येईन तर आलाच नाही अजून. बघायचं की तिथं असलं तर तुम्ही दिसला होता तर बोलायचं की त्याला जेवायला चल म्हणून सनी.
अगं शांते, कशाला वरडायचं त्याला? चुकून पडला असेल, चुकून खेळता खेळता आला असेल, लागला असेल डोळ्याला. तो कशाला वरडायचे? नाही दिसला मला बंटी, नाही दिसला. बरं जाऊ दे, येईल की भूक लागल्यावर. कुठं काय खेळून खेळून भूक लागल्यानंतर येईन जेवण करायला. अं, मग झाला स्वयंपाक तर वाढ मग, जीव दोघं. तू जेवली का नाही?
अहो मस्त ओरडले त्याला रागाच्या भरात, पण मला पण आता माया लागली. कुठे गेले काय माहित, त्याला कळत सुद्धा नाही भूक लागलेली. बरं एक काम करा, किचनमध्ये हाय स्वयंपाक केलेला आहे सगळा, तर हाताने घेऊन खासाल का? मी पण नाही जेवण केलं, मी त्याला बंटीला शोधून आणते जेवायला, उशीर होते मग शाळेत जायचे. तुम्ही हाताने घेऊन घेऊन जेवण करता का तेवढं?
अगं येईल की त्याला भूक लागल्यावर, तू पण लगेच त्याला शोधायला जाते. त्याला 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 कळत नाही भूक लागल्यावर यावं म्हणून सनी. हा बरं ठीक आहे, जेव तुम्ही हाताने घेऊन ये लवकर तू पण. मग थांबतो वाटलंस तुझ्या तुझ्यासाठी थांबतो मग वाटलंस, सगळे सोबत जेवण करू.
अहो नाही नाही, चला मी तुम्हाला वाढते जेवायला, तुम्हाला वाढते आणि त्याला शोधून आणते. कुठे गेलाय काय माहीत, मी का बोलली त्याला हाणलं तरी का तरी पण गेलंय पोरगं. ठीक आहे, तुम्हाला वाढते जेवायला आणि त्याला शोधून आणते मी आणि मग जेवते मी. जेवा तुम्ही. आता बाया सुमनच्या घरी पण नाही आहे दिसत, कुठे गेलं काय माहीत पोरगं. आता बोला हाणला त्याने आणि ओरडले म्हणून गेलंय कुठं. हा जेवणाच तरी काय का त्याला काळजी. सुमन, ए सुमन आहे, सुमन. काय ग शांताबाई, ये की ये ये घरात चहा मागते ये. अगं नाही नाही सुमन, इकडे इकडे काम आहे तर इकडे.
का ग बोल, काय झालं शांताबाई? आणि उदास वाटते का ग, काय झालं? अगं नाही नाही, ते काय झालं, सकाळी ना बंटीला जरा वरडली आणि सगळीकडे शोधलं मी तिकडं, तर पलीकडच्या मंदिरापाशी पण म्हणलं तिकडे खेळत असतं तर बंटीच नाहीये. उशीर होतं शाळेत हे जायला. आणि इकडे म्हणलं तुझ्या घरी पण म्हणलं तुझ्या चिंटू सोबत हे असेल खेळत. चिंटू कुठे गेलाय? बंटी सोबत खेळत खेळत असेल तर म्हणलं विचारावं तुला. अगं शांताबाई मग कशाला चिंता करते, असेल की बंटी चिंटू सोबतच असेल. चिंट्या पण आहे ना सकाळपासून नाहीये, पोरं पोरं तिकडे गेल्या ते खेळायला, बाबड्या चिंट्या हे सगळे असतील तिकडे मैदानातच असतील. एवढं काय टेन्शन घेते, कुठं नाही जाणार, पोरं पोरं खेळतात रोजच, तुला काय एवढं टेन्शन झालंय घ्यायला? नाही नाही चिंता नाही, सकाळपासून पोराने काय खाल्लंच नाही, म्हणलं खेळता खेळता काय चक्कर येऊन हे पडायचं कुठं माणसाने. बरं बरं ठीक आहे, बघते तिकडे असेल, बघते, तेच विचारायचं होतं. ठीक आहे जाते मी. अगो बाई अशी काय शांताबाई टेन्शन मध्ये दिसले बाई.
तो काजल काय सांगते, खरंय का हे?
अगं विमले खरं सांगते मी, माहितीये का पोलिस ही जमली होती तिथं.
अगं बाई शांताबाई शांताबाई इकडे इकडे कुठं चालली धावत पळत इकडे?
अगं काय नाही विमले, बोलते की नंतर. अगं ते बंटीला उशीर होतं शाळेत जायला, ते जेवायला त्याला बोलायला चालले मी. हा येते थोड्या वेळाने.
अगो बाई होय, अगं तुला माहिती आहे का शांताबाई, तिथं नदीच्या कोपऱ्याला का नाही तिथं आहे ना एक पोरगं वाहून गेलं आणि तिथं पोलीस जमले ते. तुला माहिती आहे का कुणाचं पोरगं गेलंय ते? अजून तर काय खबर भेटली नाही बाया.
तो विमली काय म्हणते, खरं म्हणते काय, मला नाही माहिती.
अगं शांताबाई पोलीसही जमले ते, आम्ही गेलो होतो तर आम्हाला हाकललं पोलिसांनी, माहिती आहे का कुणाचं पोरगं होतं काय माहित.
आता का बाय बंटी तर नसेल ना? हा
आता का बाय शांताबाई न बोलताच गेली, बंटी तर नाही ना तिचं. आता का बाय पोलीस जाऊन देणार पुढं.
आता का बाई इथं पोरं खेळते ते, इथं सुद्धा बंटी नाहीये. हा आणि ती विमली आणि काजल म्हणत होती की पोलीस तिथे हे करते त्यांना कुणाचं पोरगं बुडून गेले. आता का बाय माझा बंटी तर नाही ना? हा एवढं कुण्या रागवतो बाई, माई बॉल हाणला म्हणून बोलले असं. मला बघावं लागेल बाई कुठं कोण आहे ते. जाऊ का नदीच तिकडं, कोण पोरगं हे तर बघते, कारण माझा बंटी सापडा नाही मला. नाही ना बाई पटकन जाते. ती विमली म्हणली तिकडे पोलीस आहे, तिकडे तर माझं पोरगं, देवाची कृपा नाही बाई माझं बंटी नसावा ती. देवा महादेवा. अगो बाई हो इथं बंटी, बंटी ए बंटी ए बंटी, मम्मी तू इकडं. आई काय झालं तुला? माझा बंटी बंटी माझा बंटी एवढ्या लांब कशाला खेळायला आला होता बाळा तू? आ सकाळी तू माझ्या डोळ्यावर बॉल मारला आणि आता तुला जेवायला आई वाट बघत असेल, हे काय कळत नाही का? किती शोधते मी, सगळ्या गावात शोधलं मी तुला आणि इकडे आलाय बाई. हा इकडे अजिबात खेळायला यायचं नाही. चल चल, मी पण जेवण नाही केलं, किती शोधते मला. हा जेवण नाही केलं, चल जेवायला चल. मम्मी तूच म्हणली होती ना की मी तुला आता जेवायला देणार नाहीये, मग आता आता कशाला रडती?
हो ग माझ्या सोन्या, म्हणली होती मी, पण आईचं काही जाणार बाळा असे म्हणले म्हणून सनी काय खरंच लेकराला जेवाय देणार नाहीये का? हा? चल घरी चल, लवकर जेवण करायचं आपल्याला, चल. हा मम्मी, मी इकडे इतक्या लांब नाही आता खेळायला येणार. मम्मी तू तू आहे ना मला असे असंच प्रेम करणार ना माझ्यावर, माझ्यावर असंच प्रेम करत राहणार ना, तुम्हाला कधी कधीच नाही सोडून जाणार ना ग मम्मी. अरे बंटी काय बोलतोय, मी तुला कशाला सोडून जाऊ? हा आई आपल्या लेकराला कधी सोडून जात असते का? हं? चल चल घरी जेवण करायला, मला पण लय भूक लागली. हं? चल. बंटी माझा मोबाईल घेतला होता का? हं? तू पाडला ना खाली, डिस्प्ले गेलाय त्याचा. खरं खरं सांग लवकर. आ? आ, नाही नाही मम्मी, मी नाही घेतला तुझा मोबाईल, बाबांनी घेतला असेल. तुझा मुर्दा तुझा, खरं खरं सांगतो का नाही? आ, नाही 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 मम्मी मम्मी अ, मी घेतला होता गेम खेळायला, माझ्या हातून पडला. अ, मी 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 असं नाही करणार परत. अरे पळतोय कुठे बंटी, जेवायचं नाहीये का? आता थांब येतो, तुला जेवायलाच देत नाहीये. नाही नाही तुला आता लय झालं, तुला खरंच आता जेवायला देत नाहीये. बंटी खाली बसून जेवा, खुर्चीवर काय बसतो, इथं खाली बस की. हं? चालू का मी तुला? नको नको मम्मी, खातो मी, खुर्चीवर बसायचे मला. मम्मी तू तर म्हणली ना आता तू ये खेळून सनी मी तुला जेवायलाच देणार नाहीये, आणि तू तर पहिलं मला जेवायला दिलं. हम्म माझ्या ह्या चिनुकल्या बाळावर माझा किती जीव आहे. मस्त मम्मी म्हणते जेवायला नाही देणार, जेवायला नाही देणार, तर तुझं पोट भरल्याशिवाय माझं पोट भरेल का? हं? खा, कर जेवण पटापटा आवर.
डॉक्टर, कशी कशी माझी बायको आता?
हे बघा, त्यांना जास्त झालं होतं आणि तुम्ही दवाखान्यात आणायला उशीर झाला. I am sorry, आम्ही तुमच्या बायकोला नाही वाचू शकलो.
असंच प्रेम करणार ना माझ्यावर, माझ्यावर असंच प्रेम करत राहणार ना, तुम्हाला कधी कधीच नाही सोडून जाणार ना ग मम्मी. अरे बंटी काय बोलतोय, मी तुला कशाला सोडून जाऊ? हा? मम्मी मम्मी उठ की. हा, मम्मी तू काय म्हणली होती, मी मी कधी सोडून जाणार नाही तुला, तुला कधी सोडून नाही जाणार असं म्हणली होती ना मम्मी. मग उठ की मम्मी, मम्मी उठ की, मला भूक लागली मम्मी, मी तुला त्रास पण नाही देणार, मी खोडी काहीच करणार नाही, मी तुझं सगळं ऐकणार मम्मी, उठ की मम्मी.
<laughs> बंटी बाळा, तुझी आई सोडून गेली आपल्याला, ह्या जगात नाहीये बाळा आता. तुझी आई तुला आणि मला सोडून गेली बाळा.
बंटी बाळा, तू म्हणत होता ना मम्मीची लई आठवण येत होती ना तुला, तर हे बघ तुझ्यासाठी आहे ना मी दुसरी मम्मी आणली आहे. हम्म? ही पण मम्मी आहे ना तुझ्यावर खूप प्रेम करणारी.
बाबा, ही पण मम्मी माझ्या मम्मी सारखीच आहे ना, माझ्यावर खूप प्रेम करणार ना?
अरे बंटी बाळा, हे बघ तुझी मम्मी प्रेम करत होती ना तुझ्यावर, त्यापेक्षा जास्त ही तुझी मम्मी आहे ना ही दुसरी तुझ्यावर प्रेम करेल. हम्म? तू रडत होता ना सारखं मम्मीची आठवण येते मम्मीची आठवण येते म्हणून, हे बघ आता मी तुझ्यासाठी मम्मी आणली. हम्म? हिलाच मम्मी म्हणायचं तू आता, ती पहिल्या मम्मीला इसरायचं तू आता. हम्म? आणि शाळेत ही जायचं वेळेवर, रडायचं नाही आता.
हा हा ठीक आहे बाबा, आता मी वेळेवर शाळेत जाणार. आता मला नाही आठवण येणार मम्मीची.
बंटी बाळा, आता तुला कसलं टेन्शन नाही. हं? आता मी आली ना, तुझं आहे ना सगळं वेळेवर होणार, शाळेत जाणं वगैरे, टेन्शन घ्यायचं नाही आणि रडायचं नाही. हं? मीच आहे आता तुझी मम्मी.
हा मम्मी ठीक आहे. मम्मी मम्मी मला आहे ना लय भूक लागली, जेवायला दे की मम्मी.
काय रे, तुला सांगितलं ना, हा ती सगळी तेवढी भांडी घासून घे, परत आतमधला पोचा लाव म्हणून सनी. हा तेवढं काम झाल्याशिवाय ना तुला जेवायला भेटणार नाही. जा लवकर, तेवढं काम करायचं आणि मग जेवायला भेटणार तुला. जा की आता तोंडाकडे काय बघत बसलाय? हा जा, तेवढी भांडी घासून घे आणि पोचा लाव तेवढा, मग तुला जेवायला भेटन. काल पण तसंच बोलला. हा जा लवकर.
माझ्यावर असंच प्रेम करत राहणार ना, तुम्हाला कधी कधीच नाही सोडून जाणार ना ग मम्मी. अरे बंटी काय बोलतोय, मी तुला कशाला सोडून जाऊ? हा आई आपल्या लेकराला कधी सोडून जात असते का? हं? माझ्या ह्या चिनुकल्या बाळावर माझा किती जीव आहे. मस्त मम्मी म्हणते जेवायला नाही देणार, जेवायला नाही देणार, तर तुझं पोट भरल्याशिवाय माझं पोट भरेल का? हं?
की सांगितलेलं कळत नाही का? जा तेवढं कामावर, मग जेवायला भेटेल तुला. जा. काम करायच्या नावाने बोंबा बोंब आणि सारखं सारखं त्याला जेवायला द्यायचं. हा एवढं काय स्वयंपाक कुठून करू मी?
मम्मी ए मम्मी, सगळं काम केलं मी, मला आहे ना आता भूक लागली, जेवायला दे की मम्मी.
ए काम केलं म्हणून कुणाला सांगतोय? आणि काय रे बूट घालून सनी घरात आलाय? हा जा बूट बाहेर काढ. आणि स्वयंपाक केला नाही अजून सनी. हा वेळ लागन, जातोवर बाकीची कामं कर जा. हं? मोबाईल बघते मी, मोबाईल बघू दे, एवढा एक पिक्चर बघू दे, मग तुला जेवायला देते स्वयंपाक करून. चल जा बाहेर जाऊन बूट काढून ये आणि बाहेरची कामं बघतोवर पळ. आला मोठा भूक लागली म्हणून सनी, आईने लाडावून ठेवलं यान.
आलात का तुम्ही? काय झालं हो ते बंटीला? हं? बघितलं ना कसं वागतंय पोरग, त्याला अजिबातच आहे ना वळणच लावलेलं नाही दिसत आहे, माहिती आहे का?
का गं, काय झालं, काय केलं बंटीने?
काय केलं ते किती उलटं बोलतंय मला. हां, त्याला म्हणलं ना जेवण कर, तर ते म्हणते मला नाही जेवायचं आणि हे लय शिव्यागाळी करतंय ती मला. त्याला अजिबात वळण नाही. मला असं वाटतंय त्याला हॉस्टेलला टाकायला पाहिजे, त्याशिवाय ती सुधारणार नाहीये.
अगं नाही नाही, काय झालं त्याला, त्याला जरा थोडं टेन्शन आहे ना आता. शेवटी किती जर केलं तर तो लाडकाच आहे, त्याच्यामुळे जरा थोडं बिघडलाय. हा अं, नाही नाही, हॉस्टेलला नको, हॉस्टेलला नको, मला करम अजिबात मला करमतच नाही त्याशिवाय. हा अगं शांती होती तर अक्षरशः तिला एक मिनिटं करमत नव्हतं माहिती आहे का, तिला तर लय त्रास द्यायचा तरी ती समजून घ्यायची.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, ते शांती शांती पुराण बंद झालं आता. हं? कारण ती तुमची शांती गेली आता स्वर्गामध्ये, त्यामुळे तिचं नाव घ्यायची काय गरज नाही. आता मी आहे तुमची बायको. हं? तरी पण तुमच्या पोराला जरा नीट समजून सांगा, लय त्रास देतोय मला. असा त्रास थोडे फोनवर बसले बघत बसले तर मध्ये मध्ये येऊन सनी मला डिस्टर्ब करतोय. सांगा जरा समजून सनी.
बरं बरं ठीक आहे चालेल, जेवाय वाढ मला. आणि बंटी जेवला का नाही मग? हं? आणि सांगतो मी समजून सांगतो, नको टेन्शन घेऊ, सांगतो समजून मी.
सांगा आधी तुम्ही समजून सनी, जेवायचंच काही करताय, जेवायला येईन. हं? सांगा त्याला समजून पहिलं.
बरं बरं ठीक आहे, जसं तुझी इच्छा, सांगतो समजून मी त्याला. ती पण लय शापरल्यावर करायला लागलाय, आईच्या लाडाने तसा झाला होता ती. हं? ठीक आहे, तू म्हणती तर ज- समजून सांगतो, नाहीतर मग हॉस्टेललाच टाकू आपण त्याला.
माझ्यावर असंच प्रेम करत राहणार ना, तुम्हाला कधी कधीच नाही सोडून जाणार ना ग मम्मी. अरे बंटी काय बोलतोय, मी तुला कशाला सोडून जाऊ? हा?
बंटी का रे, काय झालं? हं? तुला मम्मीची आठवण येत होती तर तुझ्यासाठी मी दुसरी मम्मी आणली ना, तरी पण तू उदास बसतोय का? या मम्मीला का त्रास देतोय तू? तुला ही दुसरी मम्मी आवडली नाहीये का? हं?
नाही नाही बाबा, म्हणजे ही तुम्ही दुसरी मम्मी आणलेली मला तर खूपच आवडली, कारण ही मम्मी खोटारडी नाहीये माझ्या मम्मी सारखी. ही ही मम्मी खरं बोलणारी आहे.
असं का बोलतोय बंटी? म्हणजे तुझी जी पहिली मम्मी ती खोटारडी होती आणि तुला ती आवडत नव्हती का? आणि ही दुसरी मम्मी तुला आवडती, मग ह्या मम्मीला का असा त्रास देतोय? हं?
नाही नाही बाबा, ह्या मम्मीला मी अजिबात त्रास नाही देते. ह्या मम्मीने जे काही कामं सांगल ना मी ती सगळी कामं करतो, आणि तेवढी कामं करून पण ही मम्मी म्हणते की जा अजून कामं कर, आणि मी म्हणलं ना मला जेवायला दे, तर म्हणते नाही नाही तुला जेवायला देणार नाहीये. आणि खरंच मम्मी ही जेवायला देत नाहीये. पण माझी जी मम्मी होती ना ती मी एवढं सगळं तिला छळत होतो, तिचं ऐकत नव्हतो, खूप खोड्या करत होतो, तरी पण माझी मम्मी ती पहिली म्हणणारी, ती मला म्हणत होती की तुला जेवायलाच देत नाही, जेवायलाच देत नाही, आणि मला शोधून आणून सनी मला आहे ना जेवायला देत होती. म्हणून सांगतोय की माझी पहिली मम्मी खोटारडी होती.
म्हणून सांगतोय बाबा, माझी पहिली मम्मी लई खोटारडी होती बघा. जेवायला नाही देत म्हणतानी जेवायला देत होती मला, गोड बोलून मला खा खा म्हणत होती, पोटभर जेवायला देत होती. आणि ह्या मम्मीने खरंच मला म्हणले नाही जेवायला देणार, आणि खरंच दोन दिवस झालं मला जेवायला नाही दिलं ह्या मम्मीने बाबा.
बंटी बाळा, चुकलं चुकलं रे माझं. मी दुसरं लग्न नाही करायला पाहिजे होतं, पण मला असं वाटलं ही चांगली निघल, पण ही हे तुला छळत राहते. मी असा विचार पण नव्हता केला बंटी बाळा, माफ कर मला, माफ कर.